काल रात्री साडे अकरा वाजताच्या सुमारास akola शहरातील कौलखेड येथील भारतीय मिल दुर्गा लॉनजवळ ऑटो व चारचाकी वाहनाचा भीषण अपघात झाला आहे. या अपघातात ऑटोमधील सात जण गंभीर जखमी झाले असून त्यात एका तीन वर्षांच्या मुलाचा आणि सहा वर्षांच्या मुलीचा पाय फ्रॅक्चर झाला आहे, तर एका वयोवृद्ध महिलेचा सुद्धा पाय फ्रॅक्चर झाला आहे. जखमींना तातडीने माजी नगरसेवक पंकज गावंडे व मित्रमंडळाने रुग्णालयात दाखल केले. या रस्त्यावर महिनाभरात कारने धडक दिल्याची ही दुसरी घटना घडलेली आहे.
गाडी आणली का श्रीकांत? हे बरं, घे. योगेश बोले पैसे. हळू घे, हळू घे.
भाऊ भाऊ लेके काय जा रे?
योगेश पुढे घे, चल लहान दवाखाना.
सगळ्या सगळ्याला घेऊन घ्यायला एकाच ठिकाणी घेऊन सगळ्यांना.
साराला घे.
हा दादा.
काल रात्री साडे अकरा वाजताच्या सुमारास akola शहरातील कौलखेड येथील भारतीय मिल दुर्गा लॉनजवळ ऑटो व चारचाकी वाहनाचा भीषण अपघात झाला आहे. या अपघातात ऑटोमधील सात जण गंभीर जखमी झाले असून त्यात एका तीन वर्षांच्या मुलाचा आणि सहा वर्षांच्या मुलीचा पाय फ्रॅक्चर झाला आहे, तर एका वयोवृद्ध महिलेचा सुद्धा पाय फ्रॅक्चर झाला आहे. जखमींना तातडीने माजी नगरसेवक पंकज गावंडे व मित्रमंडळाने रुग्णालयात दाखल केले. या रस्त्यावर महिनाभरात कारने धडक दिल्याची ही दुसरी घटना घडलेली आहे.
शुभम, टाकू, मी बोलतो.
हा, हे घे दादा संग बोल.
आपली स्कॉर्पिओ अंदर लवकर.
खूप लागलं का तुला? लाग कुठं तुला तुला कुठं लागलं दीदी? हा दादा.
ॲम्ब्युलन्स बोलवा. शुभम, हे सर्व घे इकडून, हे गाडी पण घे. गाडीचे नंबर प्लेट.
ॲम्ब्युलन्स येऊन राहिली.
हो हो हो.
ॲम्ब्युलन्समध्ये आम्ही आहे आणि हा ड्रायव्हर आहे, हा ड्रायव्हर आहे आणि हे मालक आहे.
हो हो.